ओ आई साहेब, तुम्ही कधीपासून पार्सल मागवायला लागला?
मागवलंय बाई माझ्या कल्याणीसाठी ग.
काय आहे असं?
बघू तर की आता काय आहे.
स्वतःना जाऊन लगेच घेऊन आला हो.
आता तुला जा म्हणलं तर तू काय तर कामात होती, म्हणलं आलंय म्हणल्यावर आता जावं म्हणलं.
मला न सांगता.
मला काय माहिती नव्हतं बरं का कितीचं आहे काय आहे, पण सांगितलं त्या दादानी आणि मी तेवढं पैसे दिले त्यांना आणि घेऊन आली. तर आपण मागवली ती आकासाठी नेटची साडी.
कशी आली दाखवा लवकर.
तर आली थांब, मला काही काढायचं सुचना कारण की मला झालाय आनंद.
हळू ना काढा, साडी फाडशाल नाही तर. कलर तर किती भारी आला आई साहेब हो, आकाला लय छान दिसेल.
मस्त साडी आहे बरं का.
किती मस्त दिसायला लागली घातल्यावर तर किती भारी दिसेल आता.
कलर कसा वाटतंय?
कलर लय मस्त आहे.
पण ह्याची घडी वेगळीच काढा घालते ती बरं का,
बेबी पिंक कलर आहे.
आपल्यासारखी घडी घालत नाही ती, ह्याची वेगळंच घडी घालते ती. कारण की मला काढायचं काय हो काही पदर आहे बघा असा.
आई साहेब तुम्हाला पण घेऊया असे आपण.
आणि नाही मला नसती छान दिसत, माझ्या लेकरांना चांगली दिसती. तुला घ्यायची असली तर तुला घेऊया.
नको मला.
<laughs> तर ही माझ्या कल्याणीला साडी मागवली बरं का, दिव्याला साडी मागवली त्या अगोदर. दिव्याची साडी छान आहे बरं का, मला असं म्हणली होती फक्त घे बी काय म्हणली नव्हती मला, पण ती आपल्या लेकराच्या मनातलं आपल्याला लगे कळतं, म्हणून साठी मी तिला अशी नेटची साडी मागवली. कशी वाटती नक्की सांगा कमेंटमध्ये.
तुम्हाला पण पाहिजे असेल तर मी वरती लिंक देणार आहे, ह्यात भरपूर कलर आहेत, तुम्हाला कुठला आवडेल तो तुम्ही घेऊ शकता.
हा आणि मस्त कलर आहेत बघा.